लगबग सुरू आहे ती म्हणजे विधान परिषद निवडणुकीची. ही जी विधान परिषदेची निवडणूक आहे ती आता ॲक्च्युअल निवडणूक होणार आहे. बिनविरोध होईल की नाही हे याचा साधारणतः अंदाज आपल्याला 5 जुलैपर्यंत समजेल, कारण की उमेदवारी अर्ज करण्याची तारीख ही शेवटची काल होती, ज्या वेळेला 11 जागांसाठी 14 अर्ज आलेले आहेत. त्यापैकी 12 अर्ज हे काही महायुतीतले, काही महाविकास आघाडीतले आणि 2 अपक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा अर्ज केलेले आहेत. 5 जुलैला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे आणि त्यावेळेला समजू शकणार आहे की 12 जुलैला ही विधान परिषदेची निवडणूक ॲक्च्युअली होईल की नाही, की ती बिनविरोधच होईल. आता जर 5 जुलैला अर्ज मागे घेण्यात आले नाहीत तर स्वाभाविकपणे 11 जागांसाठी आलेल्या 14 अर्ज याच्यामध्ये निवडणूक ही होणारच, ज्याच्यामध्ये महायुतीने 9 उमेदवार उतरवलेले आहेत, 5 भाजपने, 2 अजित पवारांच्या राष्ट्रवादीने, 2 शिंदेच्या शिवसेनेने. महाविकास आघाडीमध्ये प्रत्येकी एक एक पक्षाने एक एक उमेदवार उतरवलेला आहे. पण अशा परिस्थितीमध्ये काही सगळे उमेदवार जिंकून येणं हे शक्य नाहीये, कारण की जागा रिक्त ज्या आहेत त्या केवळ 11 झालेल्या आहेत. या दोघांचे मिळून उमेदवार उतरलेले आहेत 12. अशामध्ये कुणाचा याच्यामध्ये कुणाला धक्का बसणार हे बघावं लागणार आहे. त्याचसोबत मतांची बेगमी करावी लागणार आहे, कारण की ना महायुती ना महाविकास आघाडी यांच्याकडे पूर्णतः संख्याबळ आहे की ते त्यांचे सर्वच्या सर्व उमेदवार जिंकून आणू शकतील आणि म्हणूनच अशामध्ये पुन्हा एकदा फोडाफोडीला ऊत येणार आहे. अर्थात याच्यामध्ये ही गोष्ट सुद्धा स्पष्ट असायला हवी ती म्हणजे की हे विधान परिषदेचं जे मतदान होईल जर ही निवडणूक झाली तर ते गुप्त पद्धतीचं मतदान असणार आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जरी एका पक्षाच्या आमदाराने दुसऱ्याला मदत केली किंवा जसं सांगण्यात आलेलं आहे तसं जरी मतदान केलं नाही तरी सुद्धा ते उघडपणे दिसू शकणार नाहीये की त्या आमदारावर थेट कारवाई केली जाऊ शकते. मात्र गेल्या काही दिवसांपासून किंबहुना वर्षभरापासूनच किंवा लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान सुद्धा निकालानंतर सुद्धा जे दावे केले जात होते प्रत्येक पक्षाकडनं की आमच्या संपर्कात अमुक अमुक आमदार आहेत, आमच्या संपर्कात अमुक अमुक आमदार आहेत, तर हे खरोखर आहे का हे सुद्धा आपल्याला या निकालातनं समजू शकणार आहे. आणि म्हणूनच आजच्या या आपल्याला लाईव्हमध्ये हेही समजून घ्यायचं आहे की नेमकं कुणाकडे किती संख्याबळ आहे. यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचे ठरतात ते म्हणजे मित्रपक्ष आणि अपक्ष आमदार, तेच याच्यातले किंगमेकर असतात, त्यामुळे ते कुणाला साथ देऊ शकतात, त्यांचं कागदावरचं संख्याबळ काय आहे आणि ते ॲक्च्युली कुणाच्या पाठीशी आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि विधानसभा निवडणुकांच्या अगदी तोंडावर पुन्हा एकदा महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण होऊ शकतं का, त्याची रिस्क ही नेमका कुठला पक्ष किंवा कुठली युती किंवा आघाडी घेणार हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले सुरुवात करूया आपण आपल्या पहिल्या ग्राफिक्सने. आपलं पहिलं ग्राफिक्स जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की महाविकास आघाडीची आत्ताची परिस्थिती काय आहे. महाविकास आघाडीने एकूण त्यांचे 3 उमेदवार उतरवलेले आहेत प्रत्येकी एकाने. त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे त्यांचे आहेत 15 आमदार, जे आधी 16 होते, मात्र रवींद्र वायकर हे शिंदेसोबत गेल्यामुळे त्यांची संख्याबळ जे आहे ते 15 वर घसरलेलं आहे. शरदचंद्र पवार यांच्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांच्याकडे आहेत आत्ताच्या घडीला 12 आमदार आणि तेच काँग्रेसची परिस्थिती पाहिली तर त्यांच्याकडे आहेत अवघे 37 आमदार. त्यांचं ॲक्च्युअल संख्याबळ जे आहे ते 45 होतं, मात्र अशोक चव्हाण यांनी पक्षांतर केलेलं आहे. प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, बलवंत वानखेडे असे अनेक त्यांचे जे आमदार होते ते आता लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. त्यामुळे काँग्रेसचं संख्याबळ जे आहे ते आता 37 वर घसरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत 3, कोटा मात्र आहे 23चा. आता कोटा का इथे महत्वाचा ठरतो, कारण की ही जी विधान परिषदेची निवडणूक आहे ती आमदारांमार्फत, विधानसभेच्या आमदारांमार्फत निवडून येणारे विधान परिषदेचे हे आमदार असणार आहेत. त्याच्यासाठी हे जर 3 उमेदवार निवडून आणायचे असेल, म्हणजे कुठलाही एक उमेदवार निवडून आणायचा असेल तर त्याच्या मागे 23 आमदारांचं संख्याबळ हे लागतं. आता हा 23चा कोटा आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीला जर त्यांचे तिन्ही उमेदवार निवडून आणायचे असतील तर त्याच्यासाठी संख्याबळ लागणार आहे 69 आणि ते आत्ताच्या घडीला या तिघांचं मिळून जाते फक्त 64वर. त्यामुळे महाविकास आघाडीला ॲडिशनल जी संख्या आहे त्याची किंवा मतं जी आहे त्याची बेगमीही करावी लागणार आहे. एकीकडे ही महाविकास आघाडीची परिस्थिती, आपण त्यांच्या मित्रपक्षांसंदर्भात सुद्धा बोलू, पण त्याच पद्धतीने पुढचं ग्राफिक्स जर आपण पाहिलं तर आपल्याला समजेल की महाविकास आघाडीसोबतच महायुतीची परिस्थिती नेमकी काय आहे. आता हे तिघं जर पाहिले तर शिंदेची शिवसेना, त्यांचं संख्याबळ सुद्धा जे ओरिजिनली 40 होतं ते आता 38 वर घसरलेलं आहे. रवींद्र वायकर हे जरी शिंदेसोबत गेलेले असले तरी सुद्धा त्यांनी लोकसभा लढवलेली आहे, त्यामुळे ते आता शिंदेच्या आमदारांमध्ये आपल्याला पकडता येणार नाहीत. अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे आणि त्याचसोबत संदीपान भुमरे हे जे आमदार होते ते सुद्धा आता लोकसभेवर गेलेले आहेत, त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचं संख्याबळ हे 38 वर आलेलं आहे. भाजपामध्ये सुद्धा त्यांच्या आमदारांचं निधन झाल्यामुळे त्यांची जी संख्याबळ होती ती सुद्धा 103 वर आलेली आहे, जी आधी 105 वर होती. अजितदादा यांची जी राष्ट्रवादी आहे त्यांचं संख्याबळ हे 40 अजूनही आहे, त्यांचं निलेश लंकेंमुळे एक कमी झालेलं आहे. ओरिजिनली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा इलेक्शन कमिशनने निकाल लावलेला होता त्यावेळेला ते संख्याबळ अजित पवारांचं 41 इतकं होतं, पण निलेश लंके यांनी राजीनामा दिला, ते शरद पवारांसोबत गेले, त्यामुळे त्यांची संख्याबळ अजित पवारांचं जे आहे आमदारांचं ते संख्याबळ 40 वर घसरलेलं आहे. आता महायुतीने उमेदवार उतरवलेले आहेत 9, पुन्हा एकदा कोटा आहे 23चा. आता हे जर 9 उमेदवार जिंकून आणायचे असतील महायुतीला तर त्यांना मतांची गरज लागते 207 इतकी, मात्र या तिघांचं संख्याबळ जर पाहिलं तर ते जाते केवळ 181 पर्यंत. त्यामुळे महाविकास आघाडीला जेवढ्या मतांची गरज लागत होती त्याच्यापेक्षा जास्त गरज ही महायुतीला लागणार आहे, त्यांचे 9 उमेदवार जर त्यांना जिंकून आणायचे असतील तर. आता जसं मी मगाशी सांगितलं की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे ठरणार आहे ते म्हणजे मित्रपक्ष आणि अपक्ष, त्यामुळे आपण पुढचं ग्राफिक्स पाहूया ज्याच्यामध्ये मित्रपक्ष कशा पद्धतीने भूमिका बजावतील हेही समजेल. महाराष्ट्रातलं हे जर गणित आपण पाहिलं, प्रमुख पक्ष बाजूला ठेवले तर हे येतात लहान मोठे मित्रपक्ष जे या प्रत्येकापैकी कोणा ना कोणाचे तरी मित्र आहेत. याच्यामध्ये मनसे येते, त्यांचा एक आमदार आहे, बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत, सपा असेल, MIM असेल त्यांचे प्रत्येकी 2 आमदार आहेत, प्रहार संघटनेचे 2 आमदार आहेत, शेकापचा एक आहे, रासपचा एक आहे, जनसुराज्याचा एक आमदार आहे, माकपचा सुद्धा एक आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सोबतच क्रांतिकारी शेतकरी पक्ष त्यांचे सुद्धा एक आमदार आहेत. हे सगळे झाले लहान पक्ष आणि त्याचसोबत 13 जे आहेत ते अपक्ष सुद्धा आहेत. सो हे सगळे जे आहेत ते आता किंगमेकर ठरणार आहेत. त्यांची मतं यापैकी कोणाच्या पारड्यात जातात त्याच्यावर कोणाचे आमदार निवडून येणार विधान परिषदेचे हे ठरणार आहे. आता याचं आणखीन स्पष्ट चित्र आपण पाहूया पुढच्या ग्राफिक्समध्ये की ज्याच्यात तुम्हाला समजेल की ह्या सगळ्यांपैकी कोणाची मतं ही कोणाकडे आहेत. महाविकास आघाडीचं हे जर चित्र पाहिलं तर त्यांचे ओरिजिनली या 3 पक्षांचे मिळून आमदार आहेत त्यांचे 64. त्यांना साथ कुणाची मिळू शकते तर समाजवादी पक्षाची, म्हणजे अबू आझमी असतील, रईस शेख असतील, त्याचसोबत शेकापची साथ त्यांना मिळते का हे बघायला हवं. त्यांना माकपची साथ मिळू शकते, त्यांना क्रांतिकारी शेतकरी पक्षाची सुद्धा साथ मिळू शकते, म्हणजे गडाख यांची साथ मिळू शकते. सो हे 64 आणि या सगळ्यांचे प्रत्येकी मिळून एक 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 आमदार, सपाचे 2 आहेत, या बाकीच्यांचे 3 आहेत, असं मिळून यांचं संख्याबळ, या 5 आमदारांचं संख्याबळ मिळून हे जात आहे 69 वर. आता इथे महत्वाचं आहे ते म्हणजे की कोटा आहे 23चा, महाविकास आघाडीने उमेदवार उतरवलेले आहेत 3, त्याच्यामुळे 23 × 3 जर आपण पाहिलं तर ते जात आहे 69. म्हणजे महाविकास आघाडीला त्यांचे 3 उमेदवार निवडून आणण्यासाठी 69 इतकी मतं लागणार आहेत, जी आत्ताच्या घडीला इथे आपल्याला पाहायला मिळतात. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे की ही 69 मतं आहेत म्हणून हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून येतील असं नसतं. काँग्रेस जी आहे त्यांना त्यांचा एक उमेदवार निवडून आणायचा आहे ते म्हणजे प्रज्ञा सातव. आता प्रज्ञा सातव यांना जर निवडून आणायचं असेल तर त्यांच्या मागे हा 23चा जो कोटा आहे म्हणून फक्त 23 मतं ठेवून चालत नाही, त्यांना ॲडिशनल मतं सुद्धा एक बॅकअप म्हणून ठेवावी लागतात. म्हणजे जर 23चा कोटा आहे तर साधारणतः 27-28 इतकी मतं ही प्रज्ञा सातव यांच्या पारड्यात टाकण्याचे प्रयत्न हे काँग्रेसला करावे लागतील, कारण बऱ्याच वेळेला ही मतं जी आहेत ती बाद सुद्धा ठरू शकतात. जसं गेल्या सुद्धा विधान परिषदेच्या वेळेला झालेलं होतं, सुहास कांदेंचं मत बाद ठरलेलं होतं. बऱ्याचदा मतदानाच्या प्रक्रियेवर आक्षेप घेण्यात येतो. मतदान ज्या पद्धतीने केलं जातं तो एक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा प्राधान्यक्रम लिहावा लागतो. तो प्राधान्यक्रम लिहिताना चूक झाली तर, तो आकडा लिहिण्यामध्ये चूक झाली तर, तो आकडा समजण्यामध्ये चूक होऊ शकते. मतपत्रिकेवर इतरच काही लिहून ठेवलं असेल तरी सुद्धा ते मत बाद होऊ शकतं. त्यामुळे अशी मतं जर बाद झाली तर बॅकअप असावा, म्हणून 23चा कोटा असेल तर काही फक्त 23 मतं ही टाकली जात नाहीत, तर ॲडिशनल सुद्धा मतं जी आहेत ती काँग्रेस प्रज्ञा सातव यांच्यासाठी राखीव ठेवेल आणि मग उरलेली मतं जी आहेत ती एकतर ठाकरे किंवा sharad pawar यांच्या उमेदवारासाठी बाजूला ठेवेल. म्हणून सुद्धा इथे जरी ही 69 आणि इकडची 69 आकडा हा मॅच होत असला तरी सुद्धा तेवढं संख्याबळ हे महाविकास आघाडीसाठी सुद्धा पुरेसं नाहीये. याच सोबत आपण पुढची स्लाइड पाहूया ज्याच्यामध्ये आपल्याला महायुतीचं सुद्धा असंच गणित समजून येईल. महायुतीचे स्वतःचे या 3 पक्षांचे मिळून 181 आमदार आहेत. विधानसभेतलं एवढं पाठबळ हे त्यांच्या सोबत आहे, पण त्यांच्या सोबत कोण कोण आहेत ते बघा. त्यांच्या मित्रपक्षांची संख्या ही जास्त आहे. जनसुराज्य आहे, स्वाभिमानी आहे म्हणजे देवेंद्र भुयार हे सुद्धा महायुतीसोबत आहेत, अजितदादांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मनसे आहे, प्रहार आहे, बहुजन विकास आघाडी आहे आणि तिकडे रासपचा सुद्धा पक्ष आहे. या सगळ्यांची संख्या आपण पाहिली, सोबतच 13च्या 13 अपक्ष हे सुद्धा महायुतीच्या पाठीशी आहेत. त्यामुळे 181 हे मित्रपक्ष आणि 13 अपक्ष असं मिळून महायुतीचं टोटल संख्याबळ जे आहे ते 203 पर्यंत जात आहे, पण तेवढं सुद्धा त्यांना पुरेसं नाहीये, कारण कोटा आहे 23चा, महायुतीने उमेदवार उतरवलेले आहेत 9, 23 गुणिले 9 जर केलं तर ती संख्या जाते 207 पर्यंत आणि 207 एवढं संख्याबळ महायुतीला गरजेचं असताना त्यांच्याकडे आहेत मात्र केवळ 203. त्यामुळे इथे सुद्धा महायुतीला सुद्धा मतांची बेगमी जी आहे ती करावी लागणार आहे. त्यामुळे थोडक्यात जर पाहिलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोघांनाही ही अधिकच्या मतांची गरज आहे. अशामध्ये कुणाचीही अधिकची मतं ते आपल्याकडे खेचून आणू शकणार, कुणाचा उमेदवार हा सेफ झोनमध्ये जाणार आणि कुणाचा डेंजर झोनमध्ये जाणार हे तर आपल्याला 12 जुलैला समजणार आहे. पण मुद्दा येतो तो म्हणजे की अशी रिस्क ही घेणार कोण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता.